नमस्कार मित्रांनो. मित्र, अमळनेर रेल्वे स्टेशन राजूभाऊ रिक्षा घेऊन उभे होते. आता राजूभाऊंचा व्यवसाय म्हणजे रिक्षा चालवणं. रात्रीचे 12:30 झाले, 11:45 वाजता येणारी गाडी अजूनही यायचा पत्ता नव्हता. आता राजूभाऊने ठरवलं की शेवटचे प्रवासी असतील, एक शेवटची ट्रिप मारून देऊ आणि मग आता आपण घरी जाऊन झोपू. 11:45पासून थांबलेला राजूभाऊ, 11:45ची गाडी राजूभाऊ स्टेशनवरच ट्रिप घेऊन आला होता. 11, 11:15ला आला. मग त्याला वाटलं 11:45ला रेल्वे येते, बस शेवटचा प्रवासीची एक ट्रिप मारली का आपण सीधं घरी जाऊन झोपायचा. मग राजूभाऊ वाट पाहिलं, बरं 12:30 झाले तरी सुरतवरून येणारी पॅसेंजर आलीच नव्हती. बरोबर 5-10 मिनटानंतर, म्हणजे साधारणतः 1:45 वाजला असेल, पॅसेंजर आली, उतरले. फार कमी प्रवासी उतरतात रात्रीच्या वेळेला आणि रिक्षाही कमी असतात. राजूभाऊनी विचार केला, आता शेवटचे प्रवासी, शेवटची ट्रिप मारली की झालं. नशीब राजूभाऊला 5 लोकं भेटलेत आणि ते पाचही लोकांना पैलाडला जायचं होतं. चला, राजूभाऊची रिक्षा फुल होऊन गेली. राजूभाऊने रिक्षा काढली, बस रिक्षा निघाली. अमळनेर रेल्वे स्टेशनवरून सीधं स्टेशन रोड, स्टेशन रोडवरून ती स्टेट बँकेकडून सीधं दरवाजाकडे गेले. दरवाजावरून फरशी पुलावरून पैलाड भागात गेल्यानंतर ते जुन्या गावातच त्यांचं घर होतं. बस राजूभाऊने त्या सर्व प्रवाशांना घरापर्यंत सुखरूप पोचवलं. झाला, राजूभाऊ आलं, बा शेवटचे प्रवासी येतात, एक ट्रिप मारली का आता आपण सीधं येऊन गावात स्टँडच्या पाठीमागे राजूभाऊचं घर होतं. राजूभाऊने चला आता सरळ जाऊ आणि घरी जाऊन झोपून राहू. राजूभाऊ निघाला, रिक्षा खालीच होती. राजूभाऊ रिक्षा घेऊन आले चोपडा नाका. चोपडा नाकाच्या पुढे येताच पैलाडकडे जाणारा एक अजून एक रस्ता आहे मध्ये. बस त्या रस्त्यावरती 2 बाया उभ्या होत्या, तरुण बाया, 30-35 वर्षाच्या. त्यांनी लगेच राजूभाऊच्या रिक्षाला हात दिला. बापरे, रात्रीच्या सुमसाम एरिया, बाया कुठं चालला, आपण शेवटची ट्रिप मारून दिली ना, आता या बायांना कुठे जायचं? त्यांनी रिक्षा थांबवली. त्या बायांनी विचारलं, भाऊ रिक्षा खाली आहे का? राजूभाऊ हां. कुठे जायचं आहे? त्यांनी सांगितलं, आम्हाला दाजीबा नगरला जायचं आहे. राजूभाऊ विचारात पडला, अरे आपण शेवटची ट्रिप मारली, चला हे पण शेवटचे प्रवासी भेटले, यांना बी आपण दाजीबा नगरला पोचून देऊ.
पण तो आश्चर्यचकित झाला की त्या बायांजवळ आहे ना बॅगा वगैरे काहीच नव्हत्या. 30-35 वर्षाचे दोघं बाया, मस्त लाल साडी वगैरे नेसलेली आणि तिथं लाईट वगैरे चालू होतं. पाहिलं एकदम तरुण बाया, दिसायला खूप चांगल्या होत्या आणि टप्पोरे डोळे, डोळे एकदम चमकत होते. राजू बघतच होता. ते म्हणाले, हो भाऊ सांग ना लवकर, आम्हाला जायचं आहे ना दाजीबानगरला. हा का नाही सांग भाऊ, आम्हाला पोचायला उशीर होईल. राजू म्हणाले, तू उशीर तर खूप झालेला, आता किती वाजले, 1:30 1:45, तुम्ही एवढ्या रात्री कुठे जाताय? ते म्हणाले, तुला काय करायचं आहे, आम्हाला दाजीबानगरला पोचून दे. राजू बोला वाटलं की चला शेवटचे प्रवासी आहे, आता आपण पहिल्या शेवटची ट्रिप मारली, आता अजून पुन्हा शेवटचे प्रवासी भेटले, चला चला तेवढे दोन पैसे भेटून जातील. मग राजू बोने पाहिलं की रात्रीची वेळ आहे, दोघं बाय एकटे आहेत. मग तो म्हणाला, 200 रुपये लागतील ना ताई, दाजीबानगर किती दूर आहे, इथून रेल्वे स्टेशनाजवळ जायचं, गडवाडा रस्त्याने पुढे जायचं, खूप खूप लांब आहे ते. त्या म्हणाला, हो आम्हाला माहिती आहे दाजीबानगर दूर आहे, म्हणूनच तर म्हणतो की बा आम्हाला रिक्षा मिळाली तर बरं आहे बुवा, आता आम्ही एकट्या एवढ्या रात्री कुठे पायी पायी जाऊन. राजू म्हणाला, ठीक आहे, 200 रुपये लागतील तर बसा. त्या म्हणाला, नाही नाही एवढे पैसे मी देणार नाही. मग राजू, तुम्ही किती द्याल? त्यांनी सांगितलं, नाही आम्ही 50 रुपये देऊ. राजू म्हणाला, नाही नाही 50 रुपयात एवढ्या रात्रीच्या वेळा स्टेशनारसुद्धा तुम्हाला कोणी सोडणार नाही. आणि राजू रिक्षा सुरू केली. तो जा लागला, त्यांनी परत हाक मारली. त्या बाईने लगेच, हो भाऊ, अरे भाऊ थांब रे थांब रे थांब, आम्हाला येऊ दे ना. मग राजू म्हणे, अहो तुम्ही 50 रुपये सांगता, मी कसं काय स्टेशनवरती पोचू तुम्हाला, रात्रीची वेळ आहे. मग त्या म्हणाल्या, अरे भाऊ रात्रीची वेळ आहे, बाया माणसं एकटे आहेत आणि तू खुशाल मस्त सांगतो 200 रुपये. मग राजूभाऊंना दया आली, खरंच रात्रीच्या वेळेला असं बाई माणसाला अडवणं बरोबर नाही. मग राजू म्हणा, ठीक आहे 100 रुपये देऊन टाका तुम्ही, मी तुम्हाला पोचवून देतो बरोबर दाजीबानगरला, चला चला. त्या पटकन रिक्षात बसल्या, चला 100 रुपये देतो तुला, चालतं खरं तू आम्हाला दाजीबानगरपर्यंत पोहोचव, चला. रिक्षा निघाली. आता रिक्षा राजूभाऊने विचार केला की आता आपण स्टँडपर्यंत जाऊ आणि पुढे आपलं घरच होतं, पण आता यांना सोडून देऊ, परत येऊ. हा स्टँडपर्यंत तो तितक्यात एक मनुष्य आला स्टँडमधून बाहेर, त्याने रिक्षाला हात दिला. रस्ता सुमसाम, कोणीच नाही. त्याने सांगितलं, भाऊ मला रेल्वे स्टेशनवर यायचे आहे, मिळेल का रिक्षा? राजू म्हणाला, मग मिळेल ना, स्टेशनावरती काय. राजू म्हणाले सांगितलं 50 रुपये लागतील. तो म्हणाला, नाही नाही मी फक्त 30 रुपये देईन. राजू म्हणाला, अरे बाबा रात्रीची वेळ आहे. आता तो मनुष्य वयस्कर होता, 50 वर्षाचा असेल, पांढरी पॅन्ट, पांढरा शर्ट, टोपी, खेड्यावरून वगैरे आला असेल कोणी, तिथपर्यंत सोडून दिलं असेल. आणि रात्रीच्या वेळेला एसट्या पण नसतात. राजूने विचार केला, चला थोडंसंच तर अंतर आहे स्टेशनाकडूनच तर रस्ता आहे, गरवाडे रस्ता, आणि तिथून मग आपल्याला दाजीबानगरला यायचे.
स्टेशनावरूनच तो रस्ता जातो. मग त्याने ठीक आहे 30 रुपये का ना, बस पुढे बस. राजूबाबा लगेच सरकला, बस माझ्या बाजूला. तो बारे मी मागे बसतो ना. राजू अरे मागे बाया बसल्या ना बाबा, तू पुढे बस, माझ्या शेजारी बस. त्याने दचकून पाहिला, पाठीमागे तर अरे रिक्षात तर कोणीच नाही. तो म्हणाला अरे हो, अरे मागे रिक्षात कोणीच नाही, तू असं काय करतोय, मला काय पुढे बसा सांगतो. राजू अरे तू जास्त दारू बिरू पिलेला आहे का? अरे बस ना भाऊ पुढे, मी तुला पुढे सांगतो ना, जागा आहे ना तुला बसायला जागा मिळाली ना, संपलं, तुला स्टेशनवर मी पोहोचवतो. तो बसला. आता म्हणाला अरे मी नाही दारू पिलेला. हो भाऊ, अरे तूच दारू पिलेला आहे, मागे कोणीच नाही, तुला कोणत्या बाया दिसत आहे? राजूबाने मागे वळून पाहिलं, बाया तर दिसल्या. तो तो अरे त्या आपल्याला बाया बसलेल्या आहेत, त्या बाया जोरजोराने हसल्या. आता तो म्हणते काय रे त्या बाया बसल्या त्या हसताय तुला. त्या माणसाने परत मागे वळून पाहिलं, अरे कोण हसतोय, मला तर काही आवाज बी ऐकू येत नाही, कोणी दिसत पण नाही, आणि तू असं काय सांगतोय? चल चल मला स्टेशनवर पोहोचव लवकर, रेल्वे स्टेशनवर ते एकदाचे पोहोचव. त्या माणसाला वाटलं की राजूभाऊने दारू पिली. राजूभाऊला वाटलं त्या माणसाने दारू पिलेली म्हणून त्याला त्या बाया दिसले नाही. जाऊ द्या, काय करायचं. झाली रिक्षा स्टँडवरून निघाली. 6 एक मिनिटात रेल्वे स्टेशनवर पोहोचला. रिक्षा थांबली. रिक्षा थांबताबरोबर तो मनुष्य उतरला. त्याने 30 रुपये लगेच राजूभाऊंना दिले. राजू म्हणला, बाबा रे, अरे भाऊ तुला कुठं जायचं आहे आणि असं दारूच्या नशेत तू सांभाळून जा बरं. तो त्याच्याकडे आश्चर्यचकित पाहून म्हणाला, भाऊ मी नाही, तूच दारूच्या नशेत रात्रीच्या वेळेला गाडी चालवतोय, रिक्षा चालवतोय. राजू म्हणाला, मी दारू पिलो नाही, तू पिलाय. तो म्हणाला, नाही तू पिलाय. म्हणे तू कसं काय? तो म्हणाला, अरे तू पागल आहे, पाठीमागे तर कोणीच नाही, तू म्हणतो की मागे बसलेलं आहे, पण मला काय बसायला जागा पुढे कशाने मिळाली न झाला. राजू बोने मागे वळून पाहिलं, त्या दोघं बाय हसायला लागल्या. आणि तो माणूस एकदम दचकला. खरंच त्याने बघितलं, हसण्याच्या आवाज बघतो दोन तरुण बाया बसलेल्या आणि त्या हसता. तो एकदम दचकला आणि एकदम मागे सरकला दोन पावला. तो म्हणाला, पण या बाया मला दिसल्या कशा नाही आधी? राजू म्हणाला, तू दारू पिलेला होता म्हणून तुला दिसल्या नाही, जाऊ दे, जा जा बाबा, सांभाळून जा, जा स्टेशनावर जा, बस लवकर. तो आश्चर्यचकित पण झाला आणि तसं घाबरला पण, आणि थरथर कापत त्याने बॅग उचलली आणि सीधं प्लॅटफॉर्मवरती चालला गेला तिकीट खिडकीकडे. आणि तो वळून वळून मागे पाहत होता राजूभाऊच्या रिक्षाकडे. राजूभाऊ हसत होता. बस तो आश्चर्यचकित पाहत होता की या बाया आपल्याला दिसल्या कशा नाही. आणि लगेच तो राजूभाऊने रिक्षा वळवली, सीधं स्टेशनाच्या थोडंसं पुढे येताच गळवा रस्ता लागतो, गळवा रस्त्याने सीधा निघाला. आता मध्ये बरीच वस्ती, ती वस्ती ओलांडली, सुमसाम शांत एरिया. पुढे आल्यावरती एक पिपळ्या नारळ म्हणून आहे, त्याच्यावरती फरशी फुल आहे लहानसा. आणि त्या जवळ त्या नाल्याजवळ गाडी आली, नाल्यावर नेमकी, आणि एकदम बंद पडली. बंद पडली. तो सुरू कर, सुरू कर, सुरू होत नाही. त्या दोघं बायानं, का रे भाऊ आम्हाला दाजीबा नगरपर्यंत पोचवायचे का नाही, का तू इथं सोडून देशील? राजू, नाही नाही, माझ्या रिक्षाला काय झालं समजत नाही, थांबा खाली. राजू उतरण्याचा प्रयत्न केला, पण त्याला का कोणास ठाऊक शंका आली, नाही नाही, हा नाला आहे ना, भयानक ही भूताटकी असते इथं, नाही उतरायचं. मग त्याने रिक्षात बसूनच परत रिक्षा सुरू करायचा प्रयत्न केला आणि काय सुरू गेली. परमेश्वर कृपा, राजूने रिक्षा सुरू केली. बस रिक्षा चालत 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 हळूहळू हळूहळू येत होती दाजीबानगर. रस्ता एकदम सुमसाम शांत. राजूभाऊला आता भीती वाटायला लागली, नाल्यावर रिक्षा का बंद पडली आणि आता आपल्याला परत जायचे त्याच नाल्यावरून, कसं व्हायचं? बापरे, हे शेवटचे प्रवासी आपण तर सोडून देऊ, उगाच आपण लोभात पडलो 100 रुपयाचा. पण चला, ते 30 रुपये पण आपल्याला मिळून गेले, 130 रुपये, असे बी घरी जातच होतो आपण. चला, हे शेवटचे प्रवासी सोडले का ते याच्या पुढे जर समजून घ्या ST stand किंवा रेल्वे स्टेशनवरचं जर आपल्याला सीट मिळाले दाजीबानगरला तरच ते न्यायचे, नाही तर सीधं खाली रिक्षा घेऊन जाऊ आपण. खाली रिक्षा न्यायची आणि या नाल्यावरती तो भुताटकीन तिथं नेमकी रिक्षा पडली ना, परत बंद पडली तर बापरे. राजूभाऊला अंगाला कापरे फुटला. तसं तो रिक्षा हळूहळू चालत चालत त्याने दाजीबानगर समोर गेट जोडून रिक्षा उभी केली आणि त्यांना ताई मध्ये नेऊ काय, मध्ये कुठे तुमचं घर? त्या दोघं हसायला लागल्यात, काही नको, आम्ही इथंच उतरतो. त्या खाली उतरल्या आणि दाजीबा नगरला जाण्याऐवजी ते समोर डाव्या साईडला डायरेक्ट मोकळ्या मैदानाकडे जायला लागलं, रस्ता क्रॉस करून. राजूभाई दोर, अहो ताई ताई तुम्ही कुठे जाता? हो दाजीबा नगर इकडे, तुम्हाला दिसत नाही का एवढं मोठं गेट? त्या रस्त्याच्या तिकडच्या बाजूला उभं राहून हसू लागल्यात. तर नाही, आम्हाला आमचं घर की नाही इकडे पुढे मैदानात आहे, शेतामध्ये. हां, शेतात तर संपूर्ण शेतभर, आणि शेतामध्ये कुठून तुमचं घर आहे, तुम्ही कुठं राहतात एवढ्या रात्रीच्या एवढ्याला कसे आल्या? राजूभाऊ तर, अहो पण ताई, अहो माझे 100 रुपये तर द्या. त्या हसायला लागल्या, ये इकडे, तुला 100 रुपये पाहिजे का, ये ये तुला देतो. बापरे, पण राजू घाबरला नाही. चला, पैशाच्या लोभामुळे तो लगेच रस्ता क्रॉस करून गेला पैदलच, रिक्षा तिथं सोडून दिली आणि ताई ताई ते मला लवकर द्या, माझे पैसे द्या पहिले, असं म्हटला लागला. तेवढ्यात त्याला पैसे पाहिजे का, चाल आमच्या घरी. राजू, हो भाऊ ताई, मी तुमच्या घरी येऊन काय करू, मला इथं पैसे पाहिजे. तेवढ्या ते दोघं बाया राजू भाऊंच्या दोन्ही साईडने आला, एकाने एक हात ती दुसऱ्याने दुसरा हात धरला आणि एकदम ओढू लागले, चाल चाल तुला घरी पैसे देतो. बापरे, राजू वाटलं ह्या बापरे कोण बदमाश बाय. राजू बोला एकदम पश्चाताप झाला, अरे खरंच रात्रीची वेळ आणि दोन बाया येत आहे, ते बदमाश होते म्हणून तर एवढ्या रात्री प्रवास करता. आणि रस्त्यावर सुमसाम आजूबाजूला पाहिलं केवळ वाहण्या नजरेने राजूभाऊनी, एकदम सुमसाम, कोणी नाही वाहनी. दाजीबा नगरची कॉलनीमध्ये सुमसाम शांत गावाबाहेर कॉलनी, घर गाव ओलांडल्यावर एक 1-1.5 किलोमीटर अंतरावर ती कॉलनी होती, सुमसाम एरिया.
केलो आणि नजरेने राजू म्हणून इकडे तिकडे पाहिलं, आपल्या कोणी वाचे तो मोठमोठ्या ओरडू लागला, ताई ताई मला सोड, तुमचे 100 रुपये नको मला, पण तुम्ही सोडा. आणि ते जोरजोर हसत, तितक्या जोरजोर हात ओढत होत्या. आणि राजूभाऊ भर रस्त्यात त्याला इकडे तिकडे खेचतानी करत होत्या. राजूभाऊ मोठमोठ्या ओरडतोय, मला सोडा, मला सोडा, वाचवा वाचवा वाचवा. शेवटी घाबरून राजूभाऊ वाचवा वाचवा करायला लागला. तेवढ्यात दाजीबानगरमधून एक मोटरसायकल आली, डबल सीट, दोन मुलं होते. त्यांना कुठं जायचं होतं काय कोणास ठाऊक. त्यांनी पहिले ते आले आणि एकदम गाडीच्या फोकसमध्ये बघतात. आता रस्त्यावरती लाईट कमी होती, गेटजवळ बी मंद लाईट होती. त्या मंद लाईट राजूभाऊ असं हात दोन्हीकडे असे हात धरून मग काय नाचतोय. त्यांनी एकदम राजूभाऊ जवळ मोटरसायकल आली, थांबवलं. ए भाऊ, अरे तू कोण आहे, तू इथं काय नाचतोय तू? तो नाही नाचतो ना, या दोघं बायांनी मला पकडलेलं आहे ना. हां, कुठं पायात? राजूभाऊ एकदम घाबरला, बघतो खरंच हवेत हात ते हात होते ते पटकन त्याने खाली केले. आजूबाजूला बाया गाव इकडे ह्या पळाल्या, ती इकडे कुठेतरी पळाले असतील म्हणून कुठं पळाले? अरे बाबा, आम्ही ते म्हणाले, अरे भाऊ आम्ही मधून मोटरसायकल आलो तर बघतो तर गेटच्या समोर तू रिक्षा उभी आहे आणि तू मस्त रोडावरती लांब हात करून करून नाचतोय, मोठमोठ्या ओरडतोय, वाचवा वाचवा वाचवा, काय तू जास्त दारू पिलाय का काय? राजू भाऊ थरथर कापत होता, अंगाला घामे घुम. राजू म्हणाले, भाऊ मला दोन बाया होत्या, त्यांना पॅसेंजरला मी तर सोडलं आणि ते म्हणे, आणि ते माझ्या हात ओढत होते. दोघांनी मोटरसायकल लावली, इकडे तिकडे पाहिलं, सर्वीकडे काहीच नाही, सुमसाम आहे. थोडंफार जे गेटवर लाईट होते त्याचे मंद उजेड होता. रिक्षा उभी आहे, रिक्षात तर कोणीच नाही. सर तो म्हणायचं, नाही काही नाही, तुला काहीतरी भास झाला. तो नाही ना, मी त्यांना आणलं इथपर्यंत सोडलं, पैसे मागायला लागलो तर त्यांनी माझे असे हाल केलेत. मग दोघं जे मुलं होते तेही तरुणच होते, 35-40 वर्षाचे असतील. ते म्हणायचे, भाऊ आम्हाला अर्जंट जायचं होतं म्हणून आम्ही निघतो, रात्रीच्या वेळेला जाऊ नये. आता मला आम्ही दोघं निघालो, एकटा दुकट्याने कधी जायचं, तू एकटी रिक्षा घेऊन कशाला? राजू ना, अहो मी एकटा नाही आलो रिक्षा घेऊन, तर बाया होत्यात ना, कमाली एवढ्या वेळा तुला बाया, तू शेवटचे प्रवासी असे असे कसं का प्रवासी भेटले तुला दोघं बाया? राजू खरंच शेवटचे प्रवासी म्हणून आपण त्यांना घेतलं, चला बा हे काय भानगड आहे. मग ते दोघांनी सांगितलं, बाबा भानगड नाही, तू बस रिक्षात, रिक्षा सुरू कर. मग राजू भाऊने रिक्षा सुरू केली, लगेच अमळनेरच्या दिशेने रिक्षा वळवली. त्यांनी पण मोटरसायकल सुरू केली, चला त्याच्यासोबत सोबत रिक्षाच्या सोबत चालवला. हे बघ आता रस्त्यावर कुठेही काही झालं ना थांबायचे नाही. तो म्हणायचे, भाऊ काही बी कर, पण तो पिपरा नाला ना, तो ओलांडे रेल्वे स्टेशनपर्यंत तुम्ही माझ्यासोबत चला, पुढे जाऊ नका, मला भीती वाटते. राजूभाऊ थरथर कापत कापत येत होता आणि ते मोटरसायकल त्याच्या साईडने चालत होते. रस्ता इतका सुमसाम, रात्रीची वेळ, कोणीच नाही, एक वाहन नाही. हळूहळू तो ते मोठ्याने बोलत होते, अरे भाऊ रात्रीच्या वेळेला अशी ट्रिप घेत नको जाऊ, इतक्या लांबचं कोणी दाजीबानगरला रात्रीच्या वेळेला येतच नाही, एकटा दुकटासुद्धा येत नाही आणि त्याला मिळतच नाही रिक्षा. हा जास्त लोक असले तर ते रिक्षा मिळते. चला हळूहळू चालता चालता राजू त्या पिपरा नालाजवळ आला ना, घाबरून पाहू लागला इकडे तिकडे आणि एकदम दचकला. त्याने गपकन रिक्षा उभी केली. ते मुलं पुढे गेले होते, ते लगेच थांबलं. अरे काय झालं?
अरे ते काय नाल्याच्या रोडावरती मध्यभागी ते दोघं बाया उभं राहून मला पाहताय, माझ्याकडे पाहताय, हसताय. ते दोघं पण घाबरले, बापरे. त्यांनी मोटरसायकलचा फोकस पाडला तर त्या नाल्याचं जे लहानसं पूल होतं त्या पुलावर तर कोणीच नाही. तर अरे बाबा कोणीच, राजू नाही नाही नाही, मी जात नाही, मी जात नाही, मी मी मग मी परत फिरतो दाजीबानगरमध्ये जाऊन कुठंतरी ओळखीचे माझे एक दोन लोक आहेत त्यांना घरी जाऊन रात्री झोपतो. ते म्हणायचे घाबरून त्यांनी लगेच मोटरसायकल मागे आणली. ते म्हणाले चाल आम्ही पुढे चालतो, आमच्या मागे मागे रिक्षा, बघ रिक्षा बंदच करायची नाही, ते किती बी झालं तो राजू भाऊ रिक्षा चालवत होता. ते दोघं बाया रिक्षाच्या बाजूने दोघं पळायला लागले, एका साईड रिक्षाच्या समोर तो मोटरसायकल दोघं साईडने दोघं बाया त्याच्या पडत होते. अरे भाऊ तुला 100 रुपये पाहिजे ना, उतर खाली, उतर खाली. तो राजू मधून ओरडला, अरे बाबा यांना पकडणं, हे बघ ना, माझ्या रिक्षाच्या दोन्ही साईडला ते पडतायत. पुढे मोटरसायकल चालणाऱ्यांनी एकदम त्याच्या साईडला गाडी घेतली आणि म्हणतो चाल आता सोबत सोबत चालला. तो कुठं आम्हाला तर कोणी बाया दिसत नाही. आता त्याने गाडी घेतात होते दोघं बाया राजूवाला दुसऱ्या साईडला उभ्या राहिल्यात आणि रिक्षा बरोबर पडता. राजू हळूहळू रिक्षा चालवतो. तर अरे बाबा तू जोरात रिक्षा घे ना, कशाचं. राजू थरथर थरथर कापत होता, त्याला असं वाटायचं की रिक्षा कोकण खाली पडून जाईल का काय. आता दोघं बाया साईडने पडताय, त्यांना दिसत नाही. त्यांना अरे मामाला तर काही दिसत नाही, तू कोणत्या बाया म्हणतोय, नाही नाही चाल तू. तो एक जण म्हणाला अरे भाऊ याला की नाही जास्त दारू चढलेली दिसते म्हणून तसं भूत भास होता याला, नाही नाही याला आता आपण घरापर्यंतच पोचवून देऊ, कुठं जायचे नाही, पहिल्यांदा याला पोचून मग आपण आपल्याला जिथं जायचे तिथं जाऊ नंतर. ठीक आहे झालं. बऱ्याच अंतरापर्यंत त्या राजूभाऊच्या बाजूने रिक्षाने पडतोय. एवढं नशीब की त्या रिक्षात चढल्या आणि किंवा बाजूला राजूभाऊला बाहेर खेचलं नाही. थरथर थरथर कापत राजूभाऊ रिक्षा कशी तरी पुढे आणली. पुढे आता त्या बाया गायब झाल्या. मग राजूभाऊने गाडीचा स्पीड वाढवला. त्याने सांगितलं कुठं राहतो राजू म्हणे स्टँडच्या मागे. ते दोघं मित्रही होते, ते इतके चांगले होते की त्यांनी रिक्षाच्या सोबतच मोटरसायकल चालवली आणि त्यांना राजूभाऊला घरापर्यंत पोहोचवलं. घर बघितलं, घरात पहिल्यांदा जा तू झोप, आम्ही निघतो. खरंच ते देवदूतच होते. त्यांनी राजूभाऊंना घरात गेले. ते घरात गेल्यानंतर घरच्या लोक उठले होते की बापरे एवढा उशीर तरी. राजूभाऊच्या मिसेस म्हणाल्या तरी मी यांना सांगते रात्रीच्या वेळेला असे रिक्षा वगैरे नका जा, 9-10 वाजेपर्यंत रिक्षा चालवायची, याच्या पुढे चालवायची नाही. बस राजूभाऊंना त्या दोघा जे अनोळखी मुलं होते पण त्यांचे फार आभार मानले. ते कुठं राहता नाव वगैरे सर्व विचारून घेतलं. ते सर्व दाजीबा नगरलाच राहत होते. बरं झालं बाबा तुम्ही आले नाही तर माझं काय झालं असतं. मग त्याला सोडल्यानंतर ते दोघं मित्र निघून गेलेत. ते दाजीबा नगरलाच राहणारे मुलं होते. त्यांचं जिथं काम असेल तिथं रात्री बेरात्री आम्ही कुठेही गेलो ना एकटे कधी जात नाहीत, दोन लोक असतो मोटरसायकल असं आणि तू रिक्षा आहे तर रिक्षा तर मग रिक्षाला एकट्यालाच चालवावं लागते ना, प्रवासी असतात पण प्रवासी सोडल्यानंतर वापस येताना फजिता. आता आम्ही जर भेटलो तर तुझं काय झालं असतं, खरंच राजूभाऊ काय झालं असतं. राजूभाऊच्या अंगाला अजून थरकाप कमी झाला नव्हता, घामेघूम झालेला होता राजूभाऊ.
अशा पद्धतीने त्या दिवशी राजूभाऊ मोठ्या संकटातून वाचला. राजूभाऊने ठरवलं की याच्यापुढे मी 9 नंतर रिक्षा चालवणारच नाही. भले दोन पैसे जास्त मिळतात म्हणून मी रात्रीला 1 वाजेपर्यंत रिक्षा चालवायचा, आता मी याच्यापुढे चालवणार नाही. बस त्या दिवसापासून राजूभाऊने ठरवलं की रात्री गाडी 9च्या 9, जास्तीत जास्त 10. बस त्या दिवसानंतर राजूभाऊने रात्रीची रिक्षा चालवणंच बंद केलं. बरं तर मित्रांनो, असे काही अनुभव येतात. ते राजूने मला हे सर्व सांगितलं की काय भयानक अनुभव आहेत. आणि रिक्षा चालवणार असताना राजूभाऊंना असे बऱ्याचदा अनुभव आलेले आहेत, नेमके रात्रीच्या वेळेला किंवा भर दुपारी. मग काय करणार, पोट भरण्यासाठी चालवावं लागतो. पण आता तो 9-10पर्यंत रिक्षा चालवतो, मग चालवत नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.